नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि आज नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज आहे वटपौर्णिमा, त्यासाठीचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. आणि माझी चालली आहे तयारी, मम्मी स्वयंपाकघरात, तिचं पण चाललं आहे स्वयंपाक. आम्हाला लेट झाला आहे तरी एवढं निवांत आवडतंय. पुरणपोळी म्हणजे आमच्या मम्मीकडे असं आहे की नैवेद्यच म्हणजे पुरणपोळीचा नेतात वडाला पूजण्यासाठी. आणि माझ्याकडे सासरी असं आहे की फक्त हरभऱ्याची डाळ आणि गूळ नेतात वडाला पूजण्यासाठी. तर आता इथे मम्मीकडे काय काय नेतात मम्मी?
मोदक नेतात ग आपल्या इकडं, आमच्या इकडं लातूर भागात मोदक नेतात.
हां, लातूरकडे मोदक म्हणजे कसे असतात तर पुरण भरून मोदक करायचे आणि ते उकडून घ्यायचे, असे असं मोदक करून मग ते न्यायचे असतात.
हम्म.
आणि असे दोन म्हणजे नाही का दोन नैवेद्य नेतात का?
दोन नाही, एकच, म्हणजे एकच मोदकाचंच तेवढं नाही नेतात.
अच्छा, मोदकाचंच, हां, तसं न्यायचं असतं. आणि मी अशी मेहंदी काढली काल. मला मेहंदी काढायला अजिबात आवडत नाही, पण सण आहे म्हणून म्हणलं थोडीशी काढावी. तर चला आता मी काय काय घेतले पूजेसाठी ते दाखवते. इथे म्हणजे वडासाठी ह्या दोन खण घेतलेल्या आहेत ओटीसाठी, हळदी कुंकू वगैरे. आणि ह्या बायकांची ओटी भरायला गहू आणि खोबरं घेतलंय. परत इथे हे सुवासिनीचं हे वाण असतं ते. आणि हे मी माझ्यासाठी घेतले हरभऱ्याची डाळ आणि गूळ. परत हा धागा, परत काय धूप आहे आणि कापूर आणि हा तुपाचा दिवा, परत वस्त्रमाळ आणि आंबे. हे असं संपूर्ण पूजेसाठी साहित्य घेतलेलं आहे. फायनली मी रेडी झाली आहे. मम्मी आवरून गेली खाली आणि मला पण जायचं आहे आता. तर चला तर मग जाऊयात खाली.
हा, ते घे सगळं. थोडंसं आधी पाणी टाकते वडाला.
बाई मला वाकायलाच येत नाही की गात काय करू, थोडंसं हे करू फक्त कर.
हा, पुजू ग आता तिथं. हा, जरा दूर बसली तिथे.
आता झालं, आता वडाला पूजून. मला काही वडाला फेरे नव्हते मारायचे, त्यामुळे मी नाही मारले. मम्मीचे त्यांचे सगळे जण झाले. आणि आता झालं आपलं महत्त्वाचं काम होतं आजच्या दिवसाचं ते पूर्ण. आता जाऊन बाकीची घरातली कामं आवरायची.